नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
ढोल ताशा व टाळ मृदंगाच्या गजरात नांदेड शहरात संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आली भव्य शोभायात्रा. नांदेड शहरात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जगद्गुरू संत श्री रविदास महाराज सार्वजनिक जयंती दिनांक 24 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने शहरातील ITI corner ते शक्तीनगरपर्यंत भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत लहान चिमुकल्या मुलांनी टाळ मृदंगाचा गजर करत नागरिकांचे लक्ष वेधले होते. अतिशय आनंदमय वातावरणात संत रविदास महाराजांचा जयघोष करत ही शोभायात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी समाज बांधवांच्या वतीने या शोभायात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. सुंदर अशा रथावरील संत रविदास महाराजांच्या प्रतिमेच्या सजावटीने मनमोहक असे आकर्षण निर्माण झाले होते. या शोभायात्रेत समाजातील असंख्य महिलांनी हाती ध्वज घेऊन संत रविदास महाराज की जय अशा घोषणा देत सहभागी झाल्या होत्या. युवक युवतींनीही या भव्य शोभायात्रेत मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. यात्रेतील सहभागी झालेल्या समाज बांधवांसाठी ठिकठिकाणी पाणी तसेच अन्नदान वाटप करण्यात आले. तसेच शक्तीनगर येथे या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या ठिकाणी भव्य महाप्रसादाचा लाभ शोभायात्रेतील समाज बांधवांनी घेतला.
संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज जयंती देशभरासह महाराष्ट्रात अतिशय उत्साहात साजरी होत आहे राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं आणि ही शोभायात्रा महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते शहरातील प्रमुख रस्त्याने शक्तीनगरपर्यंत काढण्यात येत आहे आणि आज सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. माझ्या वतीनं, बबनरावजी घोलप साहेबांच्या वतीनं, आमचे संदीपजी गोरे, संजयजी सोनटक्के आणि शिवानंद जोगदंड हे जे सगळी कार्यकर्त्यांची आमची जी टीम आहे, गोविंद माऊली पार्डीकर, भाडेकर, महानगर जिल्हा अध्यक्ष विशाल बनसोडे आणि आमचे गजानन जोगदंड, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष राजेंद्र कांबळे, ह्या सर्वांच्या वतीनं, राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीनं मी आपल्या सर्व समाज बांधवांना संत रविदास महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भरपूर आकर्षण आहे, महिला जास्त प्रमाणात आहेत आणि पंढरपूरची एक दिंडी आहे, ती सुंदर असं त्यांचं देखावा करते आणि बँड आहे, सगळं आनंदाचं वातावरण आहे. तुम्हाला सगळं बघितलंच ना तुम्ही.
चर्मकार महासंघाच्या वतीने भव्य दिव्य शोभायात्रा ITI corner Shaktinagar निघाली आहे. यामध्ये महिलाचा सहभाग आणि सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने दिसून येत आहे. या महिला आणि पुरुषांना सुद्धा या ठिकाणी विविध ठिकाणी अन्नदानाचं वाटप झालेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ भव्य शोभायात्रेचं स्वागत करण्यात आले आहे आणि गुरुद्वारा आणि पोलीस स्टेशन वजिराबाद इथे जलपाणी यांची सुद्धा व्यवस्था झालेली आहे आणि शक्तिनगर येथे भंडाराचे नियोजन आहे. सर्वांनी या जयंतीमध्ये सहभाग दाखवलेला आहे मोठ्या संख्येने.